माता रमाई जयंतीनिमित्त लावण्यात आलेले शुभेच्छा फलक शनिवारी पहाटे अज्ञात समाजकंटकांनी फाडून विटंबना केल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. तसेच शहर बंदची हाक देण्यात आली होती. यामुळे शहर देखील कडकडीत बंद होते. यावेळी महिला आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबेडकरी समाजाच्या या आंदोलनाला अनेक राजकीय आणि सामाजिक संघटना तसेच व्यापाऱ्यांचा देखील पाठिंबा मिळाला. जोपर्यंत आरोपीचा शोध घेऊन अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, अशी भूमिका सकल आंबेडकरी समाजानं घेतल्यानंतर तरुण कार्यकर्त्यांनी नगर मनमाड महामार्गावर साईबाबा कॉर्नर या ठिकाणी रस्त्यावर ठिय्या मांडत रास्ता रोको आंदोलन केलं. तब्बल दोन तास आंदोलन सुरू असल्यानं नगर मनमाड महामार्गावरील चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमणे यांनी रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांशी चर्चा करून आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिल्यानंतर तरुणांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ महिला भगिनी आणि आंदोलन करत असलेले सर्व ठिकाणी कार्यकर्ते एकत्रित झाले. या ठिकाणी श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी तपासात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही, शक्य तितक्या लवकर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल आणि त्यामागचा मास्टर माइंड शोधला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर आणि धर्मगुरू भंतेजी यांनी आंदोलनाची पुढील दिशा ठरवल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. दोन दिवसात आरोपींना अटक झाली नाही तर मंगळवारी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याचं भंतेजी यांनी सांगितलं असून सकल आंबेडकरी समाज देखील या आंदोलनात सामील होणार आहे. अखेर पोलीस अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर शनिवारी दुपारी हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
घटना घडलेल्या आहेत त्या त्याच्या अनुषंगानं मगाशी कोण माता माऊली नव्हत्या, परंतु बाकीचे बरेच जण आलेले होते. त्यांना हे गोष्ट सांगितलेली आहे. काय आपल्याला माहिती मिळालेली आहे आपण ती तपासतो. आपण हाच म्हणून चालणार नाही, आपण पूर्णपणे सगळ्या गोष्टीनं. काही मगाशी काही जणांनी मागणी केली की आधुनिक तंत्रज्ञान, आता त्यात काय काय मागणी केली ते मी या ठिकाणी सांगत नाही. त्याच्यामध्ये ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा करून आपण तो कोण आरोपी असेल तो निष्पन्न करण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहे. केवळ एक मिळालेल्या माहितीच्याच आधारे केवळ तोच आहे किंवा दुसरं कोण म्हणतंय म्हणून तो सोडायचा असं नाही. जो खरा आहे तोच आपण पकडणार आहोत. असं कुठल्याही प्रकारचं तपासामध्ये काही कमतरता ठेवायची नाही. हे मगाशी झालेलंही ठरलेलं आहे. त्याच दृष्टीनं आता ते जे काय डाटा घ्यायचा असेल काय त्याच्यासाठी लोकसुद्धा मी बोलवलेली आहेत. एवढ्या वेळात ते नगरवरून येत आहेत, त्यांनाही येतील, ते काम चालू होईल. ह्याच्याशिवाय ह्याच्याशिवाय आपल्यातले जे काही मगाशी आलेली काही मंडळी होती, त्याच्याशिवाय काही इतर मंडळी असतील, त्यांच्यासुद्धा मी त्यांना सुद्धा हे सांगतो, पी I Mathure साहेब हे तुम्हाला बोलवून घेऊन तपासाची सुद्धा जे काही डिटेल्स आपण तपास करतोय हे फक्त सांगतील, फक्त आपल्याकडून ते बाहेर जाऊ नये एवढी अपेक्षा. आणि आपण हे जे काय असे प्रकार घडतात ह्या आपल्या गावामध्ये, हे प्रकार थांबवण्यासाठी आपल्याला खराच चोर पकडायचा आहे, खरीच व्यक्ती पकडायची आहे. चोर म्हणता येणार नाही, जो कोणी असं करणारा अपराधी आहे तोच पकडायचा आहे. आणि त्याच दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. आणि त्या दृष्टीनं तपास जो आहे हा तपास सुद्धा दररोजच्या दररोज डी वाय एस पी सुद्धा त्याचा आढावा घेतील, मी सुद्धा घेईन. आणि आता साहजिक आहे इथं प्रत्येक वेळी डी वाय एस पी साहेब येऊन तपासाच्या बाबतीत नाहीच सांगू शकणार, परंतु मथुरे साहेब तुमच्यातले जे काही लोक आहेत त्यांना जर संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी त्यांना जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा बोलवून तपास काय पद्धतीनं सुरू आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी तपासलेल्या आहेत, त्यातून काय काय निष्पन्न होतंय हे एक तुमच्या ठराविक कमिटीत करतील ते सगळ्याशी चर्चा करून आणि त्यांना देखील त्या बाबी समजावून सांगतील. त्यामुळं माझं आपणा सगळ्यांना नम्र निवेदन आहे की आपण सकाळपासून आंदोलन करत आहात, तुमच्या भावना ह्या आम्ही समजू शकतो, परंतु ह्या घटना अशा वारंवार टाळायच्या, वारंवार घडू नयेत, ह्या घटना टाळायच्या असतील तर आपण तपासासाठी वेळ द्या. मला सांगितलेलं आहे मथुरे साहेबांनी, त्यांनी वेळ कधीपर्यंत आपण त्यांना दिलेला आहे, तर त्या दृष्टीनं युद्ध पातळीवर सगळे प्रयत्न करून आपण आरोपी समोर आणण्याचा प्रयत्न करू. ठीक.
हो, मार्गाने हे आंदोलन आतापर्यंत केलेलं आहे, परंतु आपल्या पोलीस मित्रांना देखील आपलं सहकार्य असावं ह्या दृष्टिकोनातून मी एक निर्णय घेतला आहे. जर आपल्या पोलीस बंधूंनी सोमवारपर्यंत आपल्याला न्याय नाही दिला तर सर आम्ही मंगळवारी सकाळी साडेसातला मी स्वतः मी स्वतः एक धम्मगुरू या नात्याने माझ्या रमाईचं, माझ्या आईचं, माझ्या बापाचं जे पोस्टर फाटलं त्याचा निषेधार्थ मी इथं उपोषणाला बसणार आहे आणि सर्वजण मला सहकार्य करणार आहे. त्याच्यासाठी सर तुम्ही जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रयत्न करून आरोपीला पकडा आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा करण्याचा प्रयत्न करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.